महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर महासंघ जिल्हा सांगली. अर्धवेळ महिला परिचरांचे प्रश्न सोडवा, अन्यथाआंदोलन तीव्र करावे लागेल. सांगली जिल्ह्यात विविध प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करणाऱ्या महिला परिचरांचे प्रश्न तातडीने सोडवावेत, अन्यथाआंदोलन करावे लागेल, असा इशारा कॉम्रेड उमेश देशमुख यांनी दिला. आज सांगली जिल्ह्यातील अर्धवेळ महिला परिचरांचा मोर्चा जिल्हा परिषदेवर काढण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, सांगली जिल्ह्यात 350पेक्षा जास्त महिला परिचर आहेत. त्यांची नियुक्ती अंशकालीन कर्मचारी म्हणून आहे, परंतु त्यांच्याकडून दिवसभराची कामे करून घेतली जातात. अगदी शौचालय देखील यांनाच साफ करावी लागतात. ANMला सहकार्य करणे, आरोग्य केंद्राची स्वच्छता करणे, बेडशीट धुणे, महिला डिलिव्हरी झाल्यानंतर स्वच्छता करणे इत्यादी कामे त्यांच्याकडून करून घेतली जातात आणि शासन मानधन देते फक्त 3000 रुपये. त्यामुळे त्यांना अंशकालीन काय, अर्धवेळ देखील मानता कामा नये. त्यांची नियुक्ती पूर्णवेळ परिचर म्हणून केली पाहिजे, किमान वेतन मिळालेच पाहिजे, अशी त्यांनी मागणी केली. गेल्या 1 जुलैपासून मानधनात वाढ झाली पाहिजे, प्रवास भत्ता मिळाला पाहिजे, दरवर्षी युनिफॉर्म मिळाला पाहिजे, दर 6 महिन्याला महागाई भत्ता मिळाला पाहिजे, त्याचबरोबर भाऊबीज आणि विमा कवच मिळाले पाहिजे. या मागण्यासाठी महाराष्ट्रातील 10,000 महिला परिचर बेमुदत काम बंद आंदोलनात सहभागी आहेत. एक महिना होऊन देखील महिला परिचरांच्या प्रश्नांकडे शासन गांभीर्याने पाहत नाही, म्हणून आज सिटूच्या नेतृत्वाखाली आज सांगली जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड हनुमंत कोळी, सुनीता सावंत, वैशाली कांबळे, संगीता भिसे, आनंदी जाधव, जयश्री माने, पार्वती काळे, शैला खंदारे इत्यादींनी केले. मोर्चात शेकडो अर्धवेळ महिला परिचर सहभागी झाल्या होत्या.